एका छोट्याशा खेडेगावात दोन चोर राहत होते. गावातले लोक गरीब होते, त्यामुळे चोरांना काही फारसं मिळत नसे. त्यांनी गाव सोडून शहरात जाऊन चोरी करण्याचा निर्णय घेतला. शहरात आल्यावर त्यांनी माहिती गोळा केली. कळालं की एका म्हातारीकडे खूप संपत्ती आहे, पण ती अतिशय शहाणी आणि हुशार आहे. तिच्यावर कोणीही फसवणूक करू शकलेलं नव्हतं. चोरांनी तिचं लक्ष वेधण्यासाठी प्रवासी असल्याचं सांगितलं आणि तिच्या झोपडीत राहायला सुरुवात केली. म्हातारी प्रेमळ होती. तिनं त्यांना खाऊ घातलं आणि राहण्याची परवानगी दिली. ते तिची सेवा करू लागले. पाय चेपणं, कामं करणं, बोलकी वागणूक देणं हे चालू झालं. पण खरे उद्देश वेगळेच होते, तिचं धन शोधून काढायचं. ते घरात सगळीकडे शोध करू लागले. रात्री चूल उकरून पाहिली, पण काहीच सापडलं नाही. म्हातारीनं रडारड केली. चोरांनी समजूत काढली आणि नवीन चूल बांधून दिली. त्यानंतर त्यांना वाटलं की धन शेतात पुरलेलं असावं. त्यांनी शेत खणून काढलं, पहारा वगैरे करत खोदकाम केलं, पण तिथेही काहीच हाती लागलं नाही. म्हातारी पुन्हा रडू लागली. "माझं सगळं शेत उकरून काढलंत," म्हणाली. शेवटी तिनं सांगितलं की आता पेरणीचे दिवस आहेत, म्हणून शेत नांगरून द्या. चोरांनी नाईलाजानं शेत नांगरून दिलं. त्यांनी खूप मेहनत केली, पण धनाचं काहीच चिन्ह नव्हतं. ते खूप वैतागले आणि निराश झाले. एका दिवसाखेरीस म्हातारीनं त्यांना एक पेटी दिली. "हे घ्या, तुम्ही शोधत होता ते." चोरांनी ती पेटी घेऊन दूर नेली. डोळे विस्फारून उघडली तर त्यात काहीच नव्हतं. दुसरा चोर त्यात लपलेला.